अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इकडं पहाटेचे पाच सव्वा पाच वाजलेले आहेत आणि इकडं माझं घर ती सर्व फरशी पुसून घेतली, गॅस ती पुसून घेतला मी आणि आता बाहेरचं झाडायला चालू आहे. तर आज हा घरचा व्हिडिओ आहे. तर मी आजपासून वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करत आहे, त्याच्यामुळे घरातली साफसफाई ही आधीच करून घेतली आणि आज फरशी पुसून घेतली, सर्व काही झाडून सर्व काही काढल्यानंतर मग दारामध्ये पाणी मारलं. पाणी मारून झाल्यानंतर छान अशी रांगोळी पण काढलेली आहे आणि पहिल्यांदाच मी वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात केलेली आहे. याच्या आधी मी कधी वैभव लक्ष्मी व्रत केलेलं नव्हतं. मग आजपासून वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात करायची माझी इच्छा खूप दिवसाची होती. मग चला म्हणलं आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शुक्रवार आहे. तर आता अमावस्या झाली, अमावस्या झाली की लगेच मार्गशीर्ष महिना सुरुवात झाला आणि लगेच शुक्रवार पण पहिला आला. त्याच्यामुळे म्हणलं हा छान आणि शुभ पण दिवस आहे. तर इकडं माझं सर्व काम आवरलं, आंघोळ वगैरे सर्व काही झाली. इकडं आज मार्गशीर्ष मधला म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला वैभव लक्ष्मीचा पहिला शुक्रवार मी करणार आहे. तर इकडं लाल रंगाची साडी घातलेली आहे, कारण काही जण म्हण ताई म्हणतात की लाल रंगाची साडी घालावी शुभ असतं, पण तुम्ही घालू शकता किंवा नाही घालू शकता, आपली मर्जी. पण शक्यतो आपल्याकडे लाल रंगाच्या खूप साऱ्या साड्या असतात, त्याच्यामुळे आपण लाल रंगाच्या साड्या घाल घातलं तरी आपल्यासाठी चांगलंच असणार आहे, कारण वैभवलक्ष्मीच्या व्रताला लाल रंग हा शुभच मानला जातो. तर बघा, इकडं आता सर्व काही झाल्यानंतर मी इकडं गॅसची पूजा करून घेत आहे. तर शुक्रवारी गुरुवारी गॅसची पूजा ही मी करतेच. तर इकडं सर्वात आधी स्वास्तिक काढलं, हळदी कुंकवाने स्वास्तिक काढून घेतलं. नंतर गॅसची पूजा करायला घेतली. छान अशी माता अन्नपूर्णा माताची आपल्यावर कृपा राहावी, आपल्या घरामध्ये अन्नधान्य हे टिकून राहावं, त्यासाठी आपल्या घरातील स्वयंपाक चूल असो किंवा गॅस असो याची पूजा आवर्जून केली पाहिजे. बघा, आधीच्या म्हणजे आधी ज्यावेळेस गॅस नसायचा, असं काही जे इलेक्ट्रॉनिक वस्तू नसायच्या, त्यावेळेस आधीच्या बाया म्हणजे आपल्या आजी म्हणा, पणजी म्हणा, आई म्हणा, त्या काय करायच्या, चुलीला जो मातीचा पोत्रा आहे तो पोत्रा देऊन त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करूनच त्यानंतर चुलीला पेटू घालायच्या, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करायच्या. तर त्यावेळेस खूप वेगळंच वातावरण आणि एकदम प्रसन्न वातावरण वाटायचं. पण आजकाल पण प्रत्येक महिला, प्रत्येक ताई स्वयंपाकघरात सर्वात आधी गॅसची पूजा करतात, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करतात. तर इकडे छान अशी मी स्वस्तिक काढून गॅसला ह टिके देऊन पूजा करून घेतली, दिवा ओवाळला, उदबत्ती ओवाळली आणि नंतर सर्वात पहिल्यांदा चहाला इकडं सुरुवात केली. तर इकडं मी माझ्यासाठी चहा ठेवलेला होता. तर चहा इकडं मी बनवायला चालू आहे. तर इकडं भाऊसाठी म्हणजे माझ्या सासऱ्यांसाठी आणि माझ्यासाठी तिकडे चहा ठेवला होता. आईचं आणखीन काही झालं नव्हतं, त्याच्यामुळे दोन कप चहा ठेवला होता, नंतर आईला करून देणार. तर अशा प्रकारे इकडं चहा पण उकळलेला आहे. तर बघा, आता पहिल्यांदाच वैभवलक्ष्मीला सुरुवात केलेली आहे. तर ज्या कोणत्या ताईंना वैभवलक्ष्मीबाबत सर्व काही माहिती आहे किंवा माहीत नाही तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ असणार आहे. बघा, वैभवलक्ष्मीचं व्रत करताना आपल्या ज्या काही म आर्थिक अडचणी असो, आर्थिक समस्या असो किंवा कर्जबाजारीपणा असो किंवा तुमची काहीतरी मोठी इच्छा असो किंवा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाभक्तीनुसार, यथाशक्तीनुसार तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं हे व्रत करू शकतात. खूप म्हणजे खूप छान असं हे व्रत आहे. बघा, ज्या दिवशी आपण या व्रताला सुरुवात करतो त्या दिवशी सकाळपासूनच घरामध्ये इतकं फ्रेश फ्रेश आणि एकदम प्रसन्न वातावरण वाटतं का नाही. मी पहिल्यांदा सुरुवात केली पण सकाळपासूनच आज वैभवलक्ष्मीचं व्रत करायचं आहे, आज वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करायची. त्याच्यामुळे घाई गडबड, सर्व काही स्वच्छता आणि एकदम घरामध्ये प्रसन्न वातावरण. खरं तर ही पूजा संध्याकाळीच मांडायची. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आपली आरती व्हावी, पूजा करून आपली आरती व्हावी, अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा स सं दिवे लागायच्या टायमिंगला ही पूजा मांडायची असते. मग तुम्ही याच्या आधी स लवकरसुद्धा सकाळीसुद्धा पूजा मांडून घेऊ शकतात, जर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला मांडणं शक्य नसेल तर. तर बघा, आता गुरुवार म्हणलं, शुक्रवार म्हणलं की हळदीला लेप म्हणजे उंबऱ्याला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. त्याचप्रमाणे इकडं मी हळदीचं उम लेपन करून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घेतली, त्यामध्ये गोमूत्र टाकलं आणि उंबरा स्वच्छ आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, दरवाजे दोन्ही पुसून घेतले आणि दरवाजाला इकडं दोन्ही दरवाजाला स्वास्तिक काढली, शुभ लाभ काढलं आणि नंतर उंबऱ्याचीही छान अशी पूजा करून घेतली. उंबऱ्याला धूप दीप धूप आणि ओवाळलं. अशा प्रकारे इकडं छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आज मी काय काय म्हणजे सकाळपासून ते बघा पहाटेपासून ते रात्री पार म्हणजे पूजा होईपर्यंत काय काय केले सर्व आज रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला जर हे रुटीन दररोजचं आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण हे रुटीनचा व्हिडिओ मी आज तुमच्याशी पहिल्यांदा शेअर केलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी आणखीन रुटीनचे व्हिडिओ टाकू शकेल. कारण वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात केली याचं तुमच्याशी शेअर करावं, तुम्हाला सांगावं असं माझ्या मनाला वाटलं म्हणून मी हे सांगितलं. आता बघा, आपण व्रताला सुरुवात केली याचं म्हणजे मी व्रत हे करत आहे किंवा मी व्रत हे म्हणजे माझं व्रत हे पूर्ण होणार किंवा मी हे व्रत करत आहे यामध्ये मोठेपणा दाखवायची अशी काही गरज नाही. पण तरी पण ज्या कोणत्या ताईंना थोडीफार माहिती माहीत नाही तर त्यांना थोडीफार माहिती माझ्याकडून मिळेल याच्यासाठीच हा व्हिडिओ टाकलेला आहे. बाकी दुसरं काही नाही. जेवढी काही मला माहिती आहे या व्रताबद्दल मला माहिती झालेली आहे ती मी मी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इकडे छान अशी बघा उंबऱ्याची पण पूजा झालेली आहे. एकदम प्रसन्न असं घरामध्ये ज्यावेळेस आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो त्यावेळेस घरामधलं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं. ज्यावेळेस रांगोळी दारामध्ये काढली जाते, छान असं इकडं गावाकडचं वातावरण, सकाळ सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट, यापासूनच आपल्या खरं तर चिमण्यांच्या चिवचिवाटानंच आपल्या दिवसाला सुरुवात होते. तर इकडं आता सूर्यदेवाचं आगमन होऊन खूप वेळ झालेला आहे. माझं दुसरं काम होईपर्यंत इकडं आता सूर्यदेव आलेले आहेत वरी. तर आता इकडं सूर्याची पूजा करून घेते. तर पाण्यामध्ये हळदी कुंकू टाकलं, फूल टाकलं, अक्षदा टाकल्या आणि सूर्याला जल अर्पण केलं, सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. तर इकडं सूर्यदेवताय नमः, सूर्यदेवताय नमः, सूर्यदेवताय नमः, सूर्यदेवताय नमः असं म्हणून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण त्या तांब्याने पाणी ओततो तर त्या पाण्याच्या जे पाणी पडायलेलं असतं त्याच्यामध्ये सूर्य दिसावा अशा प्रकारे आपल्याला पाणी ओतायचं असतं आणि सूर्याकडून आशीर्वाद घ्यायचा असतो. तर इकडं तुळशीलाही दिवा लावून घेतलेला आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सकाळी संध्याकाळी दोन्ही टायमिंगला तुळशीला आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळशीची इकडं पूजा करून घेतलेली आहे आणि लवकरच म्हणजे हे सर्व काही माझं काम आटोपलेलं आहे. त्याचबरोबर सकाळच्या इकडं स्वयंपाक पण करून घेतलेला आहे. चपात्या केल्या, वरण केलं आणि इकडं भात पण मी करून घेतलेला होता. आणि आता सर्व काही झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला पूजा मांडणीला इकडे सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी ही जागा म्हणजे फरशी मी पुसून घेतली आहे बघा, थोडीशी ओलीशी दिसायली, फरशी पुसून घेतलेली होती पूजा करण्याच्या आधीच. तर इथं पाटाखाली स्वस्तिक काढायची आहे. स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि ही पूजा मांडणी करताना आपल्या मनामध्ये नामस्मरण मोठ्याने किंवा हळू नामस्मरण करायचं आहे. तर इकडं मी जे काही मला नामस्मरण, सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं हे मी नामस्मरण देवीचा जप करत होते. किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः असा जो काही तुम्हाला जे माता लक्ष्मीचे, वैभवलक्ष्मीचे, महालक्ष्मीचे जे काही मंत्र येतात ते सर्व काही मंत्र म्हणून तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. तर इकडं थोडासा हा म्हणजे दिवा लावताना वातीला थोडासा ओला हात लागल्यामुळे इकडं दिवा काही लवकर प्रज्वलित होत नव्हता. तर झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावल्यानंतर दिवा इकडं प्रज्वलित करून घेतला. तर कोणतीही सेवा करण्याच्या आधी आपल्याला अग्नीच्या साक्षीने सेवा करायची असते. तर त्यामुळे सर्वात आधी इकडं दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला अष्टीगंध लावून घेतलेला, म्हणजे अष्टीगंध लावला, हळदी कुंकू दिव्याला लावून घेतलं आणि नंतर मग आपली पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. तर आता इकडं बघा पाट मांडलेला आहे. पाटावर लाल रंगाचं वस्त्र, ब्लाऊज पीस असो किंवा जो काही पूजासाठी कपडा भेटतो तो असो मांडायचा आहे तुम्हाला. आणि इकडं मी आता तांब्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. तर बघा हा जो तांब्या आहे, आता कळस जो कळस तांब्या असतो तर तो गोल असतो, गोल माठाचा असतो. तर हा ह्याचा हा जो आहे माठ तो वेगळा आहे. कारण हा जो बघा आधीच्या आपल्या आपल्या आजीचे म्हणा किंवा सासूचे म्हणा जे काही भांडे आहेत तर त्याच्यामध्ये काशाचा प्रकारचे भांडे असतात बघा. तर याला काशाचा तांब्या असं म्हणतात. म्हणजे पितळेचाच प्रकार आहे, बऱ्याच ताईंना माहीत असेल. तर कोणाकोणाला काशाचा तांब्या माहीत आहे तर त्यांनी नक्की सांगा. तर हा जो आहे तर तो काशाचा तांब्या आहे. तर खूप जाडजूड असा तांब्या आहे. तर जो माझ्याकडे तांब्या आहे तर एक कलश पूजासाठी देवघरामध्ये आहे आणि एक जो आहे तर तो दुकानामध्ये ठेवला. म्हणजे दिवाळीसाठी ज्यावेळेस मी पूजा करण्यासाठी लक्ष्मी पूजा करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी दुकानात नेलेला दुकानातच आहे. मग त्याच्यामुळे मी हा काशाचा तांब्या घेतलेला आहे. तर सर्वात आधी थोडंसं तांदूळ, ज्यावेळेस आपण कलश पूजन करणार आहोत तर त्याच्याखाली तांदूळ टाकून त्याच्यावर अक्षदा टाकून आपल्याला नंतर कलश तिथं स्थापन करायचा आहे. तर बघा हा आहे काशाचा तांब्या, एकदम जाडजूड आणि याचं वेगळंच छान असा आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यात हळदी कुंकू टाकलं, एक रुपयाचं नाणं टाकलं, सुपारी टाकली आणि फूल टाकलं. तर हे आपल्याला पाटावर ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे कळस हे केलेला आहे. आणि नंतर थोडंसं ओलं कुंकू करून आपल्याला आठही दिशाला देवींचं नाव घेऊन देवीचं नामस्मरण करून आपल्याला आठ या तांब्याच्या आठही दिशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
तर नंतर छान अशी स्वस्तिक काढून घ्यायची आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आठही दिशेला हळदीचे पट म्हणजे हळदी कुंकाचे पट्टे ओढायचे आहेत आपल्याला. बघा, आपल्याला हे हळदी कुंकाचे पट्टे ओढताना खालून वरी अशा प्रकारे हे नाम ओढायचे आहेत तांब्यावर, अशा प्रकारे करायचं आहे. तर बघा, जर याच्यामध्ये जर तुम्हाला काही राहिल्यासारखं वाटत असेल किंवा ज्या ताईंना वैभवलक्ष्मीच्या व्रताबद्दल खूप छान माहिती माहीत असेल तर त्या ताईंनी आवर्जून कमेंट केली तरी पण चालेल, किंवा काही चुकलं असेल. बघा, कोणच कोणालाच इतकं म्हणजे आधीपासूनच सर्व काही माहीत नसतं. हळूहळू या मार्गात आल्यानंतर, या सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला सर्व काही सेवा माहीत होत असतात. पण मी जेवढ्या काही सेवा मला माहिती असतात मी तुमच्याशी शेअर करते, मी तुम्हाला सांगते. पण आपल्याकडूनसुद्धा काहीतरी राहतं, काहीतरी चुकतं, त्याच्यामुळे तुम्ही सांगितलं तरी पण काहीही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. तर इकडं अशा प्रकारे झाली तर कळ कलशची सर्व काही पूजा आणि पाट्यावर इकडं मी स्थापन करून घेतला. तर नंतर याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, छोटीशी वाटी म्हणा, छोटंसं प्लेट ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मध्ये रुपयाचा न रुपयाचं नाणं ठेवायचं. बघा, तुमच्याकडे चांदीचा शिक्का असेल किंवा सोन्याचा काही दागिना असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे. मग जरी काही नसेल तरी पण एक रुपयाचा शिक्का आवर्जून ठेवायचा आहे. सोन्याचा दागिना असो, चांदीचा असो, तरी पण तुम्हाला एक रुपया हा लक्ष्मी स्वरूप म्हणून त्या तांदळामध्ये, त्या वाटी म्हणजे ह्या तांब्यावर जी वाटी आपण ठेवणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. तर बघा, याची नंतर आपण जे महा लक्ष्मीचं लक्ष्मी स्तवन जे या पोथीमध्ये आहे ते म्हणल्यानंतर नंतर आपल्याला याच्यावर वाटी ठेवून त्याच्यात तांदूळ जे ठेवतो त्याच्यावर नंतर ते म्हणायचं झाल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावून तो दागिना त्याच्या दागिन्याची पूजा करायची आहे अशा प्रकारे. तर इकडं माझ्याकडे गणपतीची देवघरातली जी काही मूर्ती आहे तर मी गणपतीची मूर्तीकडे स्थापन केलेली आहे. पानावरच्या विड्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून गणपती बाप्पाची इकडं स्थापना केलेली आहे. गणपतीची बाप्पांना सकाळीच गणपती बाप्पांचा अभिषेक पाण्याने केलेला होता, तर आता इकडे स्थापन करून घेतला.
या पूजेला जास्त काही वेळ लागत नाही बघा, एकदम लवकरात लवकर कमी वेळात आपली ही पूजा होत असते. पण ज्यावेळेस आपण सर्व काही जेवढे काही साहित्य लागतं, जेवढं काही पूजेचं सामान आपल्याला लागतं, ते जर आपण एक वेळेस सर्व काही व्यवस्थित एका ठिकाणी घेऊन ठेवलं की आपला जास्त वेळ पण जात नाही आणि आपल्याला पूजा मांडण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही. एकदम झटकीपट आपली पूजा होऊन जाते. पण इकडं मी सर्व काही साहित्य एका ठिकाणी घेऊन ठेवलेलं होतं, तरी पण बघा थोडीशी इकडे तिकडे उठण्याने जाण्याने थोडीशी गडबड होतच असते. तर इकडं आता मोबाईल धरण्यासाठी कोणी जवळ नव्हतं, त्याच्यामुळे मी मोबाईल असा खाली लावला होता, कारण माझं स्टँड जे मोबाईलचं स्टँड होतं तर ते खराब झालेलं होतं, त्याच्यामुळे मी मोबाईल अशा प्रकारे लावलेला आहे. तर काय जसं जमल तसं करायचं असतं, असं नाही की आपल्याकडे हेच हवं तेच हवं. बघा, आपण जे आपल्याकडे आहे तर त्याच्यामध्ये आपण समाधानी राहायचं आहे. दुसऱ्याकडे काय आहे आणि माझ्याकडे काय नाही हे अजिबात आपल्याला बघायचं नसतं. आपल्याला देवाने जी दिले ना, आपल्याला जे काही देवामुळे भेटले ना, तर त्याच्यामध्ये आपण समाधानी राहायचा प्रयत्न करायचा असतो. त्याच्याकडेच माता लक्ष्मी टिकून राहतात अस राहत असते. त्याच्याकडेच माता लक्ष्मी चा वास घरामध्ये राहत असतो. जिथं समाधान आहे, पैसा संपत्ती सर्व काही असल्यावरच घरामध्ये समाधान सुख शांती असते असं नाही. बघा, जितकं पैसा पाणी आयुष्यामध्ये गरजेचं आहे तितकंच माणसाच्या शरीराला मनाला समाधानही असणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडं जे काही अवेलेबल आहे तेवढ्यात आपण आपण सुखा समाधानाने राहायचं असतं. जास्तची अपेक्षा करायची नाही. आपल्या नशिबात जे काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत तर त्या तर घडतात. जे आपल्या नशिबात चांगलं आपल्याला मिळणार आहे ते तर आपल्या नशिबानुसार आपल्याला हळूहळू मिळतच असतं. फक्त त्या वेळेला टाईम लागत असतो, वेळ लागत असतो, नंतर सर्व काही ठीक होत असतं. अशा प्रकारे इकडे छान अशी पूजा झालेली आहे. तर इकडं मी प्लेटमध्ये बघा माळ ठेवलेली आहे, अशा प्रकारे पूजा केलेली आहे. तिकडं चांदीचा शिक्का माझ्याकडे होता, पण ताईंनी ते चांदीचा शिक्का आणल्यामुळे त्या घेऊन गेल्या, त्याच्यामुळे आता सध्या माझ्याकडे चांदीचा शिक्का नाही. पण लवकरच लक्ष्मी मातेच्या कृपेने माझ्याकडे तो चांदीचा शिक्का येईलच. असं नाही बघा, शेवटी जिथं भाव तिथं देव असतो. असं नाही की आपल्याकडे हे शिक्का असायलाच हवा, की मी स्वतः घेतलेला आहे माझ्याकडे असायला हवा, असं काही नसतं. आपल्या यथाशक्तीनुसार आपण यथाभक्तीनुसार आपण जी सेवा करतो ती माता लक्ष्मीपर्यंत पोहोचतच असते. शेवटी ज्याची त्याची भावना, श्रद्धा आणि तुम्ही जेवढ्या विश्वासाने भाव ठेवून पूजा करचाल तितकी देवापर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते. त्याच्यामुळे आपल्याकडे कोणत्या वस्तू आहेत कोणत्या नाही याच्यामध्ये अजिबात संकोच करायचा नाही. जेवढ्या आहेत तेवढ्यामध्ये समाधानी राहायला शिकायचं. तर इकडे छान अशी वैभवलक्ष्मी माताची पूजा झालेली आहे. बघा इकडं वैभवलक्ष्मी व्रताची ही पोथी आहे. तर आता आपल्याकडे श्रीयंत्र बघा, माझ्याकडे श्रीयंत्र नाही, कारण श्रीयंत्र आणून देवघरात फक्त ठेवायला महत्त्व नाही. कारण श्रीयंत्र जर तुमच्याकडं असेल तर श्रीयंत्राची सर्व काही विधिवत पूजा करावी लागते. पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी त्याच्यावर कुंकुमार्चन करावं लागतं. मग ज्या ताईंना वेळ आहे तर त्या ताई करतात, पण माझ्याकडे मला तेवढा वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी कुमकुम म्हणजे श्रीयंत्र घेतलेलं नाही. ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस नक्की घेईन, असं नाही. ज्यावेळेस माता लक्ष्मीची इच्छा असेल तर माझ्याकडे श्रीयंत्र पण नक्कीच येईल, नंतर घेईन. पण आता सध्या वैभवलक्ष्मीची व्रताची जी पोथी आहे तर त्याच्या मागे श्रीयंत्राचा फोटो असतो, तर त्याच्यावर मी त्याची पूजा केलेली आहे आणि त्याच्यामुळे पोथी पण पाटावर ठेवलेली आहे. तर इकडं मी बघा पूजा सर्व मांडणी झाल्यानंतर इकडं मी संकल्प सोडायलेली आहे. संकल्प करायली म्हणा, सोडायली म्हणा, तर संकल्प इकडे मी करायलेली आहे, पण नीट व्हिडिओमध्ये तुम्हाला नीट व्यवस्थित दिसलं नाही. तर इकडे मी सर्वात आधी अक्षदा घेतल्या, पाणी, अक्षदा, हळदी कुंकू घेतलं व एक फूल घेतलं. आणि ज्याच्यासाठी आपण हे व्रत करणार आहोत तर ती इच्छा माता लक्ष्मीला सांगून, महालक्ष्मीला सांगून तुम्हाला या व्रताची सुरुवात करायची आहे की तुम्ही किती दिवसाचं व्रत करणार आहात, हे एवढ्या दिवसाचं मी व्रत करणार, तेवढ्या दिवसाचं मी व्रत करणार, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या किंवा तुमचा कृपाआशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. किंवा तुम्हाला कोणता संकल्प करायचा नसला म्हणजे तरी पण तुमची कोणती इच्छा नसेल तरी पण माता लक्ष्मीचा अखंडवास आपल्या घरात राहावा, वैभवलक्ष्मीची अखंडवास आपल्या घरामध्ये राहावा, याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा व्रत करू हे व्रत करू शकतात. तर अशा प्रकारे इकडं संकल्प करून झाला.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
तर हे फुल आणि जे संकल्प केलेलं पाणी आहे तर आपण हे तुळशीला सोडून कोणत्याही झाडाच्या बुडाला ओतून द्यायचं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. लक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
अशा प्रकारे छान अशी पूजा झालेली आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
संध्याकाळचा टायमिंग, दिवे लागण्याचा टायमिंग, मंत्र जप सर्व काही मी मंत्र लावून ठेवून पूजा केलेली होती.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री देवी महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी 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 ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
पण व्हिडिओमध्ये जो काही इकडला तिकडला आवाज आहे त्याच्यामुळे आपल्या चॅन म्हणजे चॅनेल आपला कॉपीराईट येऊ शकते, त्याच्यामुळे मी आवाज हा काढून टाकलेला आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
आणि नंतर मनातल्या मनात मी जप करत, मोठ्याने जप करत ही सर्व काही पूजा केलेली आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
कारण ज्यावेळेस आपण वैभवलक्ष्मीला सुरुवात करतो त्यावेळेस दिवसभर आपल्या मनामध्ये नामस्मरण करायचं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
माता लक्ष्मीचं नामस्मरण, महालक्ष्मीचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये सतत चालू ठेवायचं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री देवी महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचे नाहीत, कोणाचंही काही वाईट चितायचं नाही.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
अशा प्रकारे आपण हे व्रत करून घ्यायचं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
तर छान अशी पूजा केलेली आहे, अशा प्रकारची मांडणी केलेली आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
आणि नैवेद्यासाठी मी दूध, केळी, साखर, तूप याचं
ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी ओम श्री महालक्ष्मी देवी नमः.
बघा शिकरण म्हणा किंवा पंचामृत म्हणा बनवलेलं आहे नैवेद्यासाठी. हेच पाटावर मी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मग आपण काही बनवू शकतो, गव्हाची खीर म्हणा, शिरा म्हणा किंवा काही जे काही गोडधोड पदार्थ आहेत ते पदार्थ बनवू शकतो. तर इकडं आता सर्वात आधी दुसरी जी वैभवलक्ष्मी व्रताची पोथी होती ती पोथी घेतली. सर्वात आधी जो फोटो आहे त्याची पूजा केली आणि जे प्रत्येक फोटो बघा आठ लक्ष्मीची रूपं आहेत, प्रत्येक लक्ष्मीच्या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. जे काही खाली दिलेलं आहे ते सर्व काही वाचायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि नंतर छान अशी आपल्याला स्वामी स्तवन म्हणाय सॉरी महालक्ष्मी वैभवलक्ष्मीच्या व्रताच्या पोथीमध्ये जे स्तवन आहे तर ते लक्ष्मी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. आणि नंतर जो तो दागिना आहे त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि लाल रंगाचं फूल तुम्हाला जो कळसावर आपण वाटीमध्ये जे तांदूळ ठेवलं त्याच्यावरती तुम्हाला लाल रंगाचं फूल व्हायचं आहे, कारण लाल रंगाचं फूल हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे लाल रंगाचं फूल व्हायचं आहे. तर इकडं मला ज्यावेळेस फुलं आणली त्यावेळेस सर्व काही पिवळ्या रंगाचीच फुलं मला भेटली. तर असो काय आहे नाही, उलट पिवळ्या रंगाची फुलं पण छानच आणि गुलाबाची पण फुलं मला नंतर मिळालीच. तर अशी होती वैभवलक्ष्मी व्रताची छान अशी पूजा. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा छान असं एकदम घरामध्ये प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि वैभवलक्ष्मीचं व्रत खरंच आवर्जून प्रत्येक ताईंनी आवर्जून वैभवलक्ष्मीचं व्रत करावं, खूप असं छान हे व्रत आहे. आणि बघा छान अशी इकडं तुपाचे दिवे पण मी घेतलेले आहेत प्रज्वलित करून आणि इकडं पोथी पण माझी वाचायची संपत आलेली आहे. तर अशा प्रकारे इकडं पोथी झालेली आहे. आता ही आरती करून घ्यायची आहे. या पोथीमध्येच शेवटच्या पेजवर महालक्ष्मीची आरती आहे, तर ती आरती आता म्हणून घेणार आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक तू स्थूल सूक्ष्मी, करवरपुरी वासी सुरवरमणि माता, पुर हरदायिनी मोरपुरकाता, कमलाकारे जटिला जन्मादाता, सहस्रवदनी मोदरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय मय सुरवदी सुरवर विश्वरवदे संजीवनी. जय देवी मातुर्लिंग गदा खेटकर किरणी, जळते हाटक वाटी पीयुष रस पाणी, माणिक रसना सुगंधवरसानी, मृगनयनी शशिरधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक तू स्थूल सूक्ष्मी, तारा शक्ती अगम्य सृजिता गौरी, साख्य म्हणती प्रकृत निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमासारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक तू स्थूल सूक्ष्मी, अमृत.
भरिते सरिते अधुरते चारी मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल प्रमुख परिवारी हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससे व्यापक तू लक्ष्मी जय देवी जय. चतुराणी कृषित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझ्या निजवाळी पुसून चरणातील पदसुमने थाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससे व्यापक तू लक्ष्मी जय देवी जय.